रामकृष्ण हरी. ग्रामदैवत सोमलिंग नाथाच्या नतमस्तक चरणी होऊन आज आपल्या सिद्धेवाडी गावात दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक होत आहे. त्या निवडणुकीच्या त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या गावात सभेचे आयोजन केले. त्यासाठी उपस्थित आपल्या या भागाचे ज्येष्ठ नेते वसंत नाना देशमुख, आमचे दुसरे ज्येष्ठ नेते आप्पासाहेब जाधव, अमर सूर्यवंशी शहराध्यक्ष राष्ट्र काँग्रेस पक्ष, तसेच या गावचे सरपंच सारंग जाधव, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव गोडसे, आप्पा जाधव, सचिन जाधव, विशाल जाधव, विजय जाधव, सुनील जाधव, ज्योतिर्लिंग काटकर, गणेश गोडसे, नितीन गोडसे, जितेंद्र जाधव, किरण जाधव, पांडुरंग जाधव, तेजस तिकोंडे, साधनाताई राऊत जिल्हा अध्यक्ष ओबीसी व इतर मान्यवर आणि सदस्य. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये थोडासा व्यवस्थित विचार करून आणि काळजीपूर्वक विचार करून निवडणुकीमध्ये मतदान करायचं. आपल्या या मतदारसंघाची निवडणूक होत असताना पंढरपूर आणि मंगळवेढा संतभूमी आणि देवभूमी असा हा मतदारसंघ असल्यामुळे या मतदारसंघातल्या अडचणी वेगवेगळ्या, काही भाग शहरी भाग आहे, मंगळवेढ्याचा ग्रामीण भाग नदीकाठ सोडला तर पूर्ण ग्रामीण भाग आहे आणि त्या ग्रामीण भागातली निवडणूक गेल्या चाळीस पस्तीस ते चाळीस वर्ष झालं फक्त पाण्यावरती होतीये आणि आजही याच वर्षीची निवडणूक फक्त त्याच पाण्यावरती होतीये. मागच्या महिन्यामध्ये त्या योजनेचं उद्घाटन झालं, त्याच्या आधी बऱ्याच आपल्या या भागातील लोकनेत्यांनी ते काम करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते यश आलं नाही. फक्त राजकारणासाठी मंगळवेढा तालुका, पाणी प्रश्नासाठी मंगळवेढा तालुका वापरला जातोय. आपलं सिद्धेवाडी गाव आणि मंगळवेढा तालुक्याची बाउंड्री असल्यामुळं आपल्याला त्या तालुक्यातली जरा जास्त माहिती असेल. पंढरपूरच्या त्या नदीकाठच्या भागामध्ये सोडलं तर आपल्या या भागामध्ये पण मंगळवेढ्याची पूर्ण माहिती असलेलं तुमचं गाव. मंगळवेढा तालुक्याचे राजकारण फक्त पाणी, लाईट आणि रस्ते याच पद्धतीची निवडणूक होते आणि सालाबाद प्रमाणे याही वर्षी तेच प्रश्न घेऊन समोर येतो. आपण मंगळवेढा तालुक्यामध्ये दक्षिण भागामध्ये लवंगी या अशा छोट्याशा गावामध्ये साखर कारखाना चालवतोय. गेली पंधरा वर्ष झालं आपण एकही वर्ष तो उद्योग बंद ठेवला नाही, सातत्यपूर्ण आपण तो उद्योग चालवलाय. कामगारांचे पगार असतील, ऊसाची बिलं असतील, वाहनांची बिलं असतील, वेळेवर देण्याचा प्रयत्न केलाय. या भागातील इतर कारखान्यांच्या बरोबर भाव देण्याचा प्रयत्न केलाय.
इतर कारखान्यांच्या पेक्षा माझी थोडी अडचण जास्त आहे, वाहतुकीचा खर्च थोडा जास्त आहे, कारखाना थोडा मेन रोड पासून पंचवीस किलोमीटर आतमध्ये आहे, तरी पण आपण इतर कारखान्यांच्या बरोबरीने भाव देण्याचा प्रयत्न करतो आणि तो सक्सेस केलेला आहे. मागं पुढे थोडं झालं असेल मित्रांनो, पण कोणाचं बुडवलं नाही, कोणाचं ठेवलेलं नाही. कामगारांचे पगार असतील, बाकी इतर कोणाची देणी ठेवलेली नाही. मित्रांनो, आपण उद्योग करतो, कर्तृत्व सिद्ध करतोय आणि मग तुमच्या समोर येतोय की आपण हे केलेलं आहे आणि सातत्यपूर्वक करत राहणार आहोत. येणाऱ्या भविष्य काळामध्ये या मतदारसंघाचा विचार करत असताना प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर एक शैक्षणिक संकुल असावं अशी बऱ्याच लोकांची मागणी येते आणि त्या निमित्तानं आपण या भागामध्ये एखादं शाळा, कॉलेज, उच्च शिक्षण घेण्यासाठी इंजिनिअरिंग कॉलेज असावं अशा पद्धतीचं नियोजन करणार आहोत, जेणेकरून आपल्या या भागातील महिला असतील, पुरुष असतील, मित्र असतील आपले, या सगळ्यांचं शिक्षण, आपल्या मुलांचं शिक्षण याच भागामध्ये होईल आणि आपलं बाकीचा त्यांच्या शिक्षणासाठी होणारा जो खर्च आहे तो टाळता येईल. त्या निमित्तानं आपल्या या ग्रामीण भागातल्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होईल, त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. अशा पद्धतीचं काम आपण येणाऱ्या भविष्य काळामध्ये करणार आहोत. या जिल्ह्याचे नेते आदरणीय विजयदादा असतील, आमचे डॅशिंग खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील असतील, यांच्या संकल्पनेतून हा जिल्हा पुढे जाणार आहे आणि त्यांच्याच आदेशाने, त्यांच्याच या सहकार्यामुळं मला हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शरदचंद्रजी पवार साहेबांची माळ गळ्यात पडलेली आहे. उमेदवारी देत असताना त्यांनी खूप साऱ्या कल्पना डोक्यात ठेवून माझ्या उमेदवारीचा निर्णय घेतला. या जिल्ह्यात काम करत असताना होतकरू आणि अशा पद्धतीचं काम कोण करेल या पद्धतीचं नियोजन करून आदरणीय दादांनी ते नियोजन केले. आदरणीय विजयदादांनी जेव्हा या जिल्ह्याचं नेतृत्व करत होते, या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, या राज्याचे उपमुख्यमंत्री पद असताना या जिल्ह्याचा जो विकास झालाय तो विसरता कामा नये. आदरणीय दादांच्या नंतर आपल्या या जिल्ह्याला ठोस असा एक पालकमंत्री मिळू शकला नाही. मागच्या काळामध्ये गेल्या पंचवार्षिक मध्ये बघता आपल्या या जिल्ह्याला आपल्याच तालुक्यातला किंवा आपल्या जिल्ह्यातला आमदार म्हणून आपल्याला पालकमंत्री म्हणून लाभला नाही. एवढे त्यांचे आमदार असताना सुद्धा बाहेरचा पालकमंत्री आपल्याला देण्यात आला. त्या पद्धतीचं नुकसान झालेलं आहे. पंधरा ते वीस वर्ष आपला तालुका पाठीमागे गेलेला आहे. मित्रांनो, मला ह्यांच्यावरती टीका करायची नाही. आपले विद्यमान आमदार तीन हजार कोटीचा निधी आणलाय, बोर्ड लावतात, प्रत्येक गावामध्ये सांगतात हे केलं ते केलं, माझ्यापेक्षा तुम्ही जास्त फिरता, तुम्हाला त्यांचा उद्योग म्हणजे त्यांनी केलेलं काम दिसतंय. जर हे काम दिसत असतं तर आज ही परिस्थिती आली नसती. आदरणीय परिचारक मालक आणि ते त्या दोघांच्या वादात मला पडायचं नाही, तरी पण त्यांच्यावर जो झालेला अन्याय आहे की आपल्या पंढरपूर तालुक्यातली जनता कधीही विसरणार नाही. ज्या माणसांच्या मुळे त्या आज त्या पदावर बसले त्यांनाच त्यांची जागा दाखवण्याचं काम त्या लोकांनी केलंय. आपल्या या मतदारसंघातल्या आमचाच एक सहकारी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेऊन आपल्याबद्दल जे निगेटिव्ह सांगितलं जातं, जे फेसबुक, व्हॉट्सअप आणि आपल्या या सोशल मीडियाद्वारे आपण पाठिंबा देणार अशा काही गोष्टी आपल्या या लोकांना दिशाभूल करण्याचं काम करतात. तर माझी त्यांना विनंती आहे की तुम्ही तुमचं काम करा. ही उमेदवारी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची उमेदवारी आहे. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असल्यामुळं तुम्ही ह्या भानगडीत पडू नका. आपलं आपलं काम करा, लोकांचे फोन उचला, लोकांच्या कामासाठी करा. माझ्या वडिलांनी हे केलं, माझ्या वडिलांनी ते केलं हे न सांगता आपलं कर्तृत्व सिद्ध करा, काहीतरी उद्योग करा, चार लोकांना काम देण्याचं काम तुम्ही करा, हे लोकांना दाखवून द्या आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने निवडणुकीमध्ये पुढे जावा. आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि तिन्ही पक्षाचं जे सरकार आहे, काँग्रेसचे सगळ्या आपल्या बरोबर असताना सुद्धा शिवसेनेचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तिन्ही पक्षाचे नेते आणि त्याचे कार्यकर्ते माझ्या उमेदवारी बरोबर आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या या नेत्यांच्या बरोबर असल्यामुळं तुम्ही हा उद्योग करू नका. लोक सुज्ञ आहेत. हा मतदारसंघ खूप हुशार आहे. मंगळवेढा तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल, त्याच्यामुळे तुम्ही तुमचा वेळ असल्या गोष्टीमध्ये वाया न चालवता तुम्ही तुमच्या पद्धतीने काम करा. आम्ही आमच्या साहेबांचे आदेश पाळतोय. माझा अनिल सावंतला मतदान करायचं म्हणजे ते मतदान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना जातं, एवढं लक्षात ठेवा. आणि भाजपला मतदान करायचंय ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना मतदान जाणार. ज्या लोकांनी आपलं मराठा आरक्षण असेल त्याच्यावरती अन्याय केला, धनगर समाज असेल त्याच्यावरती अन्याय केला, मुस्लिम समाज असेल माझा त्याच्यावरती अन्याय केला, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणतात. ह्या नव्याने सांगण्यात वेळ घालवण्यात वाया घालवण्यात काय अर्थ नाही. ज्या माणसाला मतदान करायचंय ते माणसं आपले विरोधक आहे. ज्या जरांगे पाटील साहेबांनी एवढं आंदोलन केलं, त्यांच्यावरती लाठीचार्ज केला, हल्ले केले, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, या लोकांना मतदान करून उपयोग होणार नाही. लोकांनी चांगलं ठरवलंय मतदान कोणाला करायचंय. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या मतदारसंघावरती बारीक लक्ष ठेवून आहेत. साहेबांचा खूप जास्त प्रेम असलेला हा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे तुम्ही येणाऱ्या भविष्य काळामध्ये या गोष्टीचा विचार करून या गोष्टी मतदारसंघामधल्या आपल्या जर कायमस्वरूपी संपवायच्या असतील, विकास करायचा असेल तर फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब करू शकतात, याच्यावरती माझा विश्वास आहे. आणि मला वाटतं जनतेचा पण त्यांच्यावरती विश्वास आहे. प्रत्येक गावामध्ये साहेबांना मानणारा एक वर्ग आहे, तो तरुण असेल, मग सहकारी तरुण सहकारी असतील, माता भगिनी असतील, वयोवृद्ध माझी मायबाप जनता असेल, या लोकांना पवार साहेब कसे आहेत हे मी सांगण्याची गरज नाही मित्रांनो.
येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपण सगळे मिळून काम करू. तुमचं गाव रोडवरतीच आहे, त्याच्यामुळे तुम्हाला आत न कुणाला जायचं नाही. मी या रस्त्यावर रोज जा ये करतो. कारखाना मंगळवेढा तालुक्यामध्ये असल्यामुळं, राहायला पंढरपूर शहरामध्ये असल्यामुळं आपल्याच गावच्या शिवेमध्ये मला जावं लागतं. तुम्ही मला कधी भेटू शकता, कधीही कामानिमित्त भेटू शकता. हा तुमच्याकडचा असलेला माणूस तुमच्यामध्ये राहून काम करण्याची माझी इच्छा आहे. विरोधक येतील, काही भूलथापाला बळी न पडता सांगतील, त्यांच्या बळी थापाला भूल म्हणजे बळी न पडता येणाऱ्या वीस तारखेला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा आणि काम करण्याची एक संधी माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला द्यावी. आपण मतदान केल्यानंतर एका चुकीचा माणूस निवडला, एखादा चुकीचा माणूस आपल्याकडनं मतदान रूपी आशीर्वाद दिला अशी भावना आपल्याकडे होणार नाही, एवढी मी ग्वाही देतो. आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदान रूपी आशीर्वाद देऊन तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह डोळ्यासमोर ठेवून पाच नंबरचं बटन त्याच्या समोरचं दाबून प्रचंड अशा बहुमताने विजय करा. अधिक न बोलता पुढच्या गावाला जायचंय, त्याच्यामुळं विनंती करतो मतदान रूपी आशीर्वाद देऊन एकदा काम करण्याची संधी द्या. नक्कीच त्या संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही, एवढं बोलतो, इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.